हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे माझ्या चॅनल क्रेझी श्रीषामध्ये. तर तुम्ही बघू शकता आम्ही वरती टेरेसवर आलेलो आहे आणि अनन्याला भूक लागलं होतं, मग तिने डाळ भात घेतला आणि ती पण वरती आली माझ्यासोबत जेवण करायला. तर आज आहे खूप आमच्यासाठी स्पेशल दिवस. काय आहे मी ते सांगतेच तुम्हाला पुढं जाऊन. आणि आमच्या घरी कोण आलं आहे तेही दाखवते. तर हे बघा, माझे भाऊ भाऊजाई आहेत, त्यांना सध्या मी नाही दाखवणार त्यांचे चेहरे वगैरे. तर आम्ही इथं बसलो आहे आणि विचार करते मी आज स्पेशल काय करू. असं स्पेशल जास्त तर काही करायचं नाही आहे, पण बघू कुठंतरी जाऊ आणि बघू काहीतरी करायचंच आहे, कुठंतरी जायचंच आहे, फिरून यायचं आहे. तर माझे भाऊ भाऊजाई मस्त गप्पा मारताय. टेरेसवरती एकदम मस्त असं वातावरण आहे. तर आमच्या इथं बघून घ्या किती छान असं एकदम मस्त नेचर आहे, किती छान वाटतंय तिथं, एकदम थंडगार हवा सुटला होता. आणि आम्ही जिथं आता राहतोय तिथून टेरेसवरून खूप छान असं वातावरण आहे. आणि संध्याकाळी बघा आमची तयारी झालेली आहे. तर आम्ही आता निघालोय शिरगावला. तर आज आणि आमच्यासाठी स्पेशल दिवस काय आहे तेही सांगते मी तुम्हाला, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता माझी तयारी झालेली आहे, आता श्रीषाचंही तयारी करते आणि निघतो. तर हे बघा आम्ही पोचलोय शिरगावला. शिरगावला का पोचलोय, काय स्पेशल आहे, तर शिरगावला गेल्या गेल्या असं पहिलं तिथं नळ आहे, तिथं पाय धुवून घ्यावा लागतं. इथं बघा श्रीषाचे पप्पा श्रीषाचं पाय धुवून देत आहे. तिने बघितलं का ती लगेच सांगते पप्पा माझ्यासुद्धा. आणि पप्पांचं बोट धरून श्रीषा चालली पटकन. तिला खूप आनंद झालेला आहे. तिथलं वातावरण बघून ती एकदम मस्त वेगळी एकदम छान आनंदात होती. आणि आम्ही शिरगावला इथं पोचलो आहे, दरवाजापाशीच, प्रवेशद्वारापाशी. आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळं मी आतमध्ये व्हिडिओ नाही काढत आहे. आणि बघा आम्ही आता निघालो, आतमध्ये जातो, दर्शन घेतो आणि परत बाहेर आल्यावर तुम्हाला भेटतो. तर दर्शन आमचं झालेलं आहे आणि आम्ही परत बाहेर आलो आहे. आणि श्रीषा आणि अनन्या मस्तपैकी असं खेळत आहे आणि आम्ही इथं बसलेलो आहे. फोटो वगैरे थोडंफार काढलो आम्ही इथं. आणि इथून बघा जाता जाता आम्ही थोडंसं इथं मस्त हे मग खेळलं, मस्ती केलं. आणि इथं अन्नछत्र आहे, तिथं आम्ही तिकीट काढलं. आम्ही जेवण करून जाणार आहे शिरगावला. तर इथं गणपती जेवण करायला जाताना गणपतीचे एक छान असं पुतळा आहे, ते तिथंही फोटो वगैरे काढलं. आणि इथं समोर जिथं गेट दिसत आहे तुम्हाला, तिथं आम्ही जाणार आहे जेवण करायला. इथं तिकीट दिली आमची आणि आतमध्ये जातच वॉचमॅन आम्हाला म्हणला कॅमेरा बंद करा, इथं मोबाईल अलाउड नाही आहे. आणि आतमध्ये जाऊन मी असं गपचूप फोन काढला आणि थोडंसं व्हिडिओ काढला. ही माझी बहिणी बघा. आणि हे बघा आम्ही जेवण करतोय. आणि आज स्पेशल दिवस काय आहे ते पण मी सांगते तुम्हाला. तर आज आहे आमचे ॲनिव्हर्सरी. केक वगैरे काहीच कट केला नाही आम्ही.
साधं सिंपल साईबाबांचं दर्शन घेतलं आणि जेवण वगैरे तिथंच केलं आणि रिटर्न चाललो आम्ही आमच्या घरी. तर हित्त यांनी हात वगैरे धुतलं, आम्ही हात वगैरे धुतलं आणि आता आम्ही बॅक साईडनी परत निघालो घरच्यासाठी. तर तुम्हाला माझं व्हिडिओ कसं वाटलं आणि आमचं साधं सिंपल ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन कसं वाटलं तेही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज मलाही सपोर्ट करा. तोपर्यंत चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. Bye, good bye, bye bye.